आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाची घटना ब्रेकिंग न्यूज म्हणून पाहणार आहोत. आमदार प्रकाश आवाडे यांचा आज होणार भाजप प्रवेश. गेले पाच वर्षे आमदार प्रकाश आवाडे हे भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पाच वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला एकही जागा मिळाली नाही. उलट दुसरीकडं प्रकाश आवाडे हे अपक्ष म्हणून निवडून आले, पण भाजपची सत्ता येण्यापूर्वीच त्यांनी भाजपचं सहयोगी सदस्यत्व स्वीकारलं. त्यामुळे गेले पाच वर्षे आवाडे हे भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण माजी आमदार सुरेश हळवणकर यांचा विरोध त्यांच्या प्रवेशाला थांबवत होता. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तातडीनं भाजपमध्ये येऊन राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळावी यासाठी गेले दोन तीन महिने त्यांचे प्रयत्न सुरू होते, पण त्यालाही पक्षातनं खोडा मिळत होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आज कोल्हापूर दौरा आहे. याच दौऱ्यात आवाडे यांचा आणि त्यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. आज संध्याकाळी ते भाजपमध्ये प्रवेश करतील. गेले दोन तीन महिने भाजपमधला प्रवेश थांबल्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी त्यांची वाटचाल सुरू होती, कारण लोकसभा निवडणुकीत त्यांनी बंडखोरीचा इशारा दिला, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा करून त्यांची बंडखोरी मागे घ्यायला लावली. तेव्हापासून मुख्यमंत्री आणि आवाडे यांचे संबंध सुधारले होते, चांगले झाले होते. त्यामुळं जर विधा विधानसभेला इचलकरंजी जागा भाजपला जात नसेल तर ती शिंदे गटाला देऊन तिथं आवाडे यांना उमेदवारी देण्याबाबत चर्चा अंतिम टप्प्यात होती. पण आता भाजपला ही जागा इचलकरंजीची सोडायची नाही, कारण मुळात कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला लढण्यासाठी तीन किंवा चारच जागा मिळणार आहेत, तेवढ्यासुद्धा मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा वेळी हक्काची जागा सोडण्यापेक्षा आवाडे यांना पक्षात घेणं भाजपच्या दृष्टीनं सोयीचं असल्यामुळं त्यांनी आवाडे यांना पक्षात प्रवेश देण्याचा निर्णय झाला.
गेले दोन तीन दिवस या संदर्भात जोरदार हालचाली सुरू होत्या. हाळवणकर यांची त्यासाठी समजूत काढण्यात आली. जे वाद आणि टोकाला गेलेला वाद या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा नवा वाद होऊ नये म्हणून दोन तीन दिवस त्यांची समजूत काढून काढण्यात आली आणि त्यानंतर आवाडे यांचा प्रवेश निश्चित झाला. आता राहुल आवाडे हे भाजपचे इचलकरंजीतील उमेदवार असणार हे पक्के झालेले आहे. तो शब्द दिल्यामुळंच प्रकाश आवाडे यांनी आज भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आता इचलकरंजीतला उमेदवारीचा किंवा पक्ष पक्षाचा वाद जवळजवळ मिटणार आहे, कारण ही जागा आता इचलकरंजीची भाजपला जाणार आणि राहुल आवाडे हे भाजपचे उमेदवार असणार हे निश्चित झालेलं आहे. यावर आज संध्याकाळी शिक्कामोर्तब होईल आणि अमित शहा त्या संदर्भात घोषणासुद्धा करतील. त्यामुळे गेले पाच वर्षे आवाडे यांचा जो काय भाजप प्रवेशासाठी प्रयत्न सुरू होता त्या प्रयत्नाला आज यश येणार आहे. यश आल्याच जमा आहे. अधिकृत घोषणा संध्याकाळी होणार आहे. प्रकाश आवाडे हे अनेक वर्षे काँग्रेसचे होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, तरी त्यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन ते भाजपमध्ये गेले आणि आता भाजपचे सहयोगी सदस्य झाले आणि आता ते भाजपमध्ये रितसर प्रवेश करतायत. यामुळे इचलकरंजीची समीकरणं आता बदलणार आहेत. आवाडे आणि हाळवणकर यांच्यात सुरू असलेला सुप्त वाद आता मिटण्याची चिन्ह आहेत. ती मिटली तरच भाजपला विधानसभा निवडणुकीत यशाची खात्री आहे. एकूणच वरिष्ठ पातळीवर ज्या पद्धतीने चर्चा झालेली आहे ती पाहता आवाडे आणि हाळवणकर यांच्यातला वाद जवळजवळ मिटण्याची चिन्ह आहेत. यासाठी हाळवणकरांना आता काय द्यायचं या संदर्भात चर्चा झालेली आहे. बारा आमदारांमध्ये त्यांचं नाव आहे. जे राज्यपाल नियुक्त जे बारा आमदार आहेत त्यांच्या नियुक्तीमध्ये हाळवणकर यांचं नाव आहे. हे झालं नाही तर आणखी कुठल्या तरी ठिकाणी त्यांचं पुनर्वसन होईल. आत्ता विधानसभा निवडणूक महत्त्वाची आहे, भाजपला एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळे इचलकरंजीतला तिढा सोडवून आवाडे यांना भाजप प्रवेश देण्याचा निर्णय झालेला आहे. ही भाजपच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची घटना आहे, कारण गेल्या पाच सहा महिन्यात भाजपला धक्क्यावर धक्के बसत आहेत. भाजपचे अनेक नेते पक्ष सोडून दुसरीकडे जात आहेत, महाविकास आघाडीचा रस्ता धरत आहेत. अशा वेळी भाजपला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी या नेत्याला प्रवेश देणं आवश्यक होतं. जेवढी गरज आवाडेंना होती तेवढीच गरज आज भाजपला होती. आज दोघांच्याही गरजा आता एकत्र आल्या आणि भाजपचा आवाडेंचा भाजप प्रवेश निश्चित झाला. आज त्यांचा प्रवेश होईल आणि उद्यापासून भाजपच्या अधिकृत चिन्हावर त्यांचा प्रचार सुरू होईल. तारणे आघाडीच्या वतीने एक उमेदवारी त्यांनी जाहीर केला होता, ती उमेदवारी आता आपोआप मागे घेतला जाईल घेतली जाईल आणि राहुल आवाडे आता भाजपचे अधिकृत उमेदवार असतील आणि उद्या उद्यापासून त्यांचा प्रवेश हा कमळ चिन्हावर सुरू होईल, हे मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला असेच ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल.